संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी Bhise sonography X-ray centre Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार.
टेक्सासमध्ये स्टारशिप शिप छत्तीसच्या चाचणी दरम्यान भीषण स्फोट, एलन मस्क यांच्या रॅपिड इटिरेशन धोरणाला पुन्हा धक्का. दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजता स्थानिक वेळेनुसार स्पेसएक्सच्या टेक्सास येथील स्टारबेस सुविधेत स्टारशिप शिप छत्तीस या प्रोटोटाईपमध्ये भीषण स्फोट झाला. ही घटना दहाव्या चाचणी उड्डाणासाठी स्टॅटिक फायर टेस्टची तयारी करत असताना घडली आहे. स्टॅटिक फायर टेस्टमध्ये रॉकेटचे इंजिन जमिनीवर असतानाच पूर्ण क्षमतेने चालवून त्याची कार्यक्षमता तपासली जाते. लिक्विड मिथेन आणि लिक्विड ऑक्सिजन हे इंधन रॉकेटमध्ये भरले जात असतानाच शिप छत्तीस मध्ये अचानक आणि प्रचंड मोठा भीषण स्फोट झाला. या स्फोटामुळे आकाशात एक मोठा अग्निगोळा दिसला, ज्यामुळे रात्रीचा काळोख क्षणभर उजळून निघाला. या स्फोटात शिप छत्तीस पूर्णपणे नष्ट झाले. चाचणी स्थळाला आणि आसपासच्या काही इतर सुविधांनाही नुकसान झाल्याचे वृत्त आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. स्पेसएक्सने आधीच सुरक्षितता क्षेत्र राखले होते आणि सर्व कर्मचारी सुरक्षित अंतरावर होते. स्फोटानंतर तात्काळ अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले आणि त्यांनी आग विझवण्यासाठी त्वरित कार्यवाही केली. एलन मस्क यांनी सोशल मीडियावर दिलेल्या माहितीनुसार, प्राथमिक तपासानुसार स्फोटाचे कारण नायट्रोजन नावाच्या दाबयुक्त टाकीचे बिघाड असण्याची शक्यता आहे. ही टाकी स्टारशिपच्या नोजकोन भागात नायट्रोजन वायू वायूला साठवते. मस्क यांनी असेही नमूद केले की जर हे कारण निश्चित झाले तर या डिझाईनमध्ये असे पहिल्यांदाच घडले आहे. स्पेसएक्सने स्पष्ट केले आहे की स्टारशिपमध्ये वापरले जाणारे सीओपीव्ही आणि त्यांच्या फाल्कन रॉकेट्समध्ये वापरले जाणारे सीओपीव्ही यांच्यात कोणतीही समानता नाही. संपूर्ण डेटा रिव्ह्यू अजूनही सुरू आहे. हा स्फोट स्टारशिप कार्यक्रमासाठी एक मोठा धक्का मानला जात आहे, विशेषतः जेव्हा स्पेसएक्स जूनच्या अखेरीस दहाव्या उड्डाण चाचणीची तयारी करत होते. आता ही चाचणी अनिश्चित काळासाठी पुढे ढकलण्यात आली आहे. दोन हजार पंचवीस मध्ये स्टारशिपच्या या चौथ्या मोठ्या अपयशाची नोंद झाली आहे. यापूर्वी जानेवारी, मार्च आणि मे महिन्यात झालेल्या तीन उड्डाण चाचण्यांमध्येही स्टारशिपच्या वरच्या टप्प्यात बिघाड होऊन स्फोट झाले आहेत. एलन मस्क यांच्या जलद अपयशी व्हा जलद शिका या धोरणाचा हा एक भाग आहे.
जिथे ते प्रोटोटाईपच्या अनेक चाचण्या घेऊन तांत्रिक समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतात. मात्र यामुळे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होत आहे, कारण प्रत्येक स्टारशिप स्टॅकची किंमत अंदाजे सुमारे आठशे तीस कोटी आहे. या चार अयशस्वी चाचण्यांमध्ये एकूण सुमारे तीन हजार तीनशे वीस कोटीचे नुकसान झाले आहे. या अपयशामुळे स्पेसएक्सच्या महत्वाकांक्षी चंद्र आणि मंगळ मोहिमांना काही प्रमाणात विलंब लागू शकतो. तथापि कंपनी आपल्या स्टारशिप विकास कार्यक्रमासाठी वचनबद्ध आहे, ज्याचा उद्देश पूर्णपणे पुनर्वापर करता येण्याजोगा रॉकेट्सने अंतराळ प्रवासात क्रांती घडवणे आहे. आता स्फोटाच्या कारणांची सखोल चौकशी केली जाईल आणि भविष्यातील चाचण्यांमध्ये सुधारणा.